शंभर फुटी रोड ते शास्त्री चौक चौपदरीकरणाबाबत उद्योजक प्रशासनाची बैठक. सांगली कोल्हापूर रोड शंभर फुटी रोड ते शास्त्री चौक चौपदरीकरण रस्ता व गटारीबाबत सर्व व्यापारी, प्लॉट मालक, उद्योजक आणि सर्व प्रशासन अधिकारी यांची संयुक्त बैठक यशस्वी पार पडली. याचं नेतृत्व यशस्वी उद्योजक भाजपा शहर जिल्हा उपाध्यक्ष शैलेश पवार यांनी केले. व्यापारी, प्लॉट मालक यांनी या चर्चेमध्ये यशस्वी सहभाग घेतला. अनेक व्यापाऱ्यांनी आपले मत मांडली.
तीस मीटर शंभर फुटात मध्ये चौपदरीकरण रस्ता, गटारी, पाण्याची गॅसची पाईपलाईन आणि विद्युत पोल, तार हे सर्व बसवण्यात यावे अशी आग्रही मागणी अनेक व्यापाऱ्यांनी मांडली. सर्व व्यापारी, जागा मालक यांना विश्वासात घेऊन काम करण्यात यावं अशी सूचना शैलेश पवार यांनी मांडली. आरक्षित केलेली तीस मीटर जागेव्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची जागा आरक्षित करू नये अशी विनंती सर्व व्यापाऱ्यांनी बैठकीत सर्व अधिकाऱ्यांना केली. सर्व व्यापाऱ्यांनी मूळ जागा मालक यांनी बैठकीचं आयोजन केल्याबद्दल शैलेश पवार यांचे आभार मानले. सर्व प्रशासन अधिकाऱ्यांनी व्यापारी आणि मूळ जागा मालक यांना विश्वासात घेऊन चौपदरीकरण रस्ता, गटारी, गॅस पाईपलाईन, पाण्याची पाईपलाईन काम केलं जाईल असं आश्वासन दिलं.
सांगली कोल्हापूर रोड चौपदरीकरण रस्त्याबाबत आज दैवज्ञ भवन या संस्थेच्या आशीर्वादानं या संस्थेचे चेअरमन अनिल पाटील साहेब सॉरी अनिल अनिल गडकरी साहेब यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी पी डब्ल्यू डी प्रशासन, महानगरपालिका प्रशासन यांच्या माध्यमातून संयुक्त बैठक झाली. सर्व व्यापारी यांच्या विश्वासात घेऊन लोकप्रतिनिधी सुब्राव तात्या मद्रासी, उर्मिलाताई बेलवलकर या सगळ्या व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन एकमुखी ठाम निर्णय असा ठरलेला आहे की तीस मीटरमध्ये पी डब्ल्यू डी प्रशासनानं रस्ता आणि महापालिका प्रशासनानं विद्युत मंडळानं आपल्या सगळ्या गोष्टी या तीस मीटरमध्ये शंभर फुटामध्ये बसवायचा एकमुखी निर्णय सर्वानुमते ठरलेला आहे. आणि या पद्धतीनं लवकरच हे काम चालू होईल आणि यांना जो काही फंड उपलब्ध होईल ते सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा सगळा उपलब्ध करून देतील याची आशा आश्वासन आम्ही सर्वांना देत आहोत.
यावेळी उद्योजक दिलावर पन्हाळकर, अविनाश माने, पैलवान बाबा जाधव, महेश हातगिने, किशोर हातगिने, नरसू खोडके, पांडू पाचुंदे, करीम मिस्त्री, पैलवान संदीप जाधव, मूळ जागा मालक सुतार कुटुंब, भोसले कुटुंब, संतोष आरते वायरमन, सर्जेराव पाटील, सुषमा मानगावकर आणि इतर स्थानिक व्यापारी, नागरिक, मिस्त्री, कॉन्ट्रॅक्टर आणि असंख्य नागरिक उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.